आज 26 मार्च 2025 बुधवार. राज्यात 5 धडाकेबाज निर्णय. आत्ताच्या ठळक बातम्या आहेत मित्रांनो, तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. ईद निमित्त पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. भारतीय जनता पक्षाच्या वतीने ईद निमित्त गरीब मुस्लिमांना एक मोठी भेट देणार आहे. देशभरातील जवळपास 32 लाख मुस्लिम कुटुंबियांना भाजपाच्या अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीने सौगाते मोदी या किटचे वाटप करण्यात येणार आहे. या सौगाते मोदी किटमध्ये खाद्यपदार्थांचा समावेश आहे, तसेच कपडे, शेवया, खजूर, सुकामेवा आणि साखर अशा गोष्टींचा समावेश आहे. तसेच महिलांच्या किटमध्ये सूटसाठी कापड तर पुरुषांच्या किटमध्ये कुर्ता पैजामा असेल. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी दुसरी महत्त्वाची बातमी. चारचाकीवाल्या बहिणींच्या दारी प्रतिनिधी. फेरपडताळणी अंतर्गत आता अंमलबजावणी संदर्भातील माहिती समोर आली आहे. कुटुंबात चारचाकी वाहन असलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणं आता बंद होणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. ज्या कुटुंबात चारचाकी वाहन आहे त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असं सुरुवातीपासून स्पष्ट करण्यात आलं होतं. मात्र या निकषाकडे दुर्लक्ष करून अनेकांनी या योजनेचा लाभ घेतला. त्यानंतर पुढची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी. इयत्ता 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांना पुढच्या वर्गात ढकलपास करण्याची पद्धत आता बंद झाली आहे. त्या विद्यार्थ्यांची परीक्षा नेहमीप्रमाणेच होईल, पण अंतिम सत्र परीक्षेत दोन्ही वर्गातील विद्यार्थ्यांना उत्तीर्ण व्हावे लागणार आहे. 5वीच्या विद्यार्थ्यास प्रत्येक विषयात 18 तर 8वीच्या विद्यार्थ्यास प्रत्येक विषयात 21 गुण मिळाले तरच तो उत्तीर्ण होणार आहे.